वाद्य बनवण्याच्या आधी शस्त्रनिर्मितीमध्ये पटवर्धनांनी आपला राजकीय पाठिंबा देऊन आणि आश्रय देऊन आमच्या ह्या दोन बुजुर्गांना हे वाद्य निर्मितीला प्रोत्साहन दिलं. सितार किंवा तंबोरा याची ट्युनिंग किंवा जवारी काढणं हा जो भाग आहे त्याच्यासाठी तुला सतार शिकायला लागेल. महाराष्ट्र शासनानं आम्हाला miraj म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर या संस्थेची स्थापना करण्यास भाग पाडलं. इमारतीचं बांधकाम आमचं रखडलेलं आहे. पैशाअभावी आम्ही इथं थांबून राहिलो. हां, तर आम्हाला समाजानं मदत करावी, निरनिराळ्या संस्थांनी आम्हाला या ठिकाणी मदत करावी, अशा प्रकारचं आव्हान आम्हाला करायची वेळ आलेली आहे. कारण हे संपूर्ण समाजासाठी आम्ही करतोय.
नमस्कार, मेड इन सांगलीच्या या पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, sangli जिल्ह्याचं भूषण असलेल्या miraj नगरीमध्ये मी आहे. miraj नगरीला संगीत नगरी असं का म्हणतात असं कोणी विचारलं तर पटकन तोंडावरती दोन गोष्टी येतात. या ठिकाणी असलेलं गांधर्व महाविद्यालय आणि मिरजेमध्ये निर्मिती केली जाणारी वाद्यांची कला. तर ही कला मिरजकरांच्याकडे कशी आली आणि मिरजेमध्ये याचा प्रसार कसा झाला आणि याची काय अवस्था आज आहे आणि अपेक्षा काय आहेत इथल्या वाद्य निर्मिती करणाऱ्या कलाकारांच्या, त्याच्याविषयी आजच्या पॉडकास्टमध्ये आपण वेध घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत बाळासाहेब मिरजकर. वाद्य निर्मितीमध्ये अनेक वर्ष यांच्या अनेक पिढ्या कार्यरत आहेत, तर त्यांच्याशीच आपण गप्पा मारूया. मिरजकर सर नमस्कार.
नमस्कार.
तर made in sangli ह्या आमच्या चॅनलचा उद्देशच हा आहे की sangli जिल्ह्यामधले ज्या गोष्टी आहेत, sangli जिल्ह्यामधले जे प्रश्न आहेत, sangli जिल्ह्याचं जे भूषण आहे ते सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचवणं आणि sangli जिल्ह्याशी किंवा सांगलीशी संबंधित अनेक लोक आवडीनं आपल्या चॅनलवरचे कार्यक्रम बघत असतात. तर मला सर्वप्रथम हे सांगा की आपली miraj नगरी जी आहे, या miraj नगरीमध्ये आपल्या ज्या मागल्या पिढ्या आहेत ज्याच्यामध्ये ही वाद्य निर्मितीची कला परंपरागत आपल्यापर्यंत चालत आलेली आहे, तर ह्याची सुरुवात कशी झाली आपल्या इथं?
मी बाळासाहेब मिरजकर, मिरजेतल्या या तंतुवाद्य कलेचा पाचव्या पिढीचं प्रतिनिधित्व करतोय आणि माझी पुढची पिढी म्हणजे माझी दोन्ही मुलं या व्यवसायात आहेत, त्यांची सहावी पिढी आहे. या व्यवसायाची मुहूर्तमेढ मिरजेतले दोन शिकलगार समाजातले कर्तृत्ववान आमचे बुजुर्ग, ज्यांचं नाव मोहद्दीन साहेब शिकलगार आणि फरीद साहेब शिकलगार, त्यांना नंतर फरीद साहेब सतारमेकर असं सुद्धा म्हटलं गेलं. पण या दोन बंधूंनी खरं म्हणजे या तंबोरा आणि वाद्य निर्मितीला सुरुवात केली. आणि याला कारणही असं की मिरजेचे पटवर्धन जे सरकार होते, संस्थानिक जे होते, त्यांना या दोन शिकलगार बंधूंची माहिती होती आणि सगळी आसपासची जी संस्थानं होती, ज्याच्यामध्ये सांगलीचे पटवर्धन संस्थान, बुधगावचे संस्थान, कुरुंदवाडचे संस्थान किंवा जवळच असलेलं जमखंडीकरांचं संस्थान, ही सगळी पटवर्धनांची संस्थानं आणि कोल्हापूरचं छत्रपती शाहू महाराजांचं संस्थान, या सगळ्या संस्थांमध्ये जे दरबारी गायक वादक लोक असायचे यांच्यासाठी वाद्यांची गरज पडायची आणि त्याकरता पटवर्धनांनी आपला राजकीय पाठिंबा देऊन आणि आश्रय देऊन आमच्या ह्या दोन बुजुर्गांना हे वाद्य निर्मितीला प्रोत्साहन दिलं.
त्यांचं. त्यांना वाद्य निर्मितीला प्रोत्साहन दिलं हे तुम्ही म्हणताय, पण ते पहिल्यापासून त्या कलेमध्ये होते का त्यांच्याकडे वेगळी कोणती?
नाही, आमचं मूळ जे आहे ते ज्याला शिकलगार असं म्हणतात ते वाद्य बनवण्याच्या आधी शस्त्र निर्मितीमध्ये होते.
हां, शस्त्र तयार. बर.
शस्त्र तयार करायची आणि तो काळ मग गेला आणि मग इंग्रजांच्या बंदुका आल्या, त्यामुळं शस्त्र गेली, त्यामुळं आपल्याला अन्य व्यवसायाकडे वळण्याच्या स्थितीमध्ये आमचे बुजुर्ग होते आणि नेमकी हीच स्थिती पटवर्धनांना माहीत होती.
हां.
त्यामुळे हे कलाकार लोक आहेत, नुसते कारागीर नव्हे तर कलाकार लोक आहेत. तर यांना आपण जर प्रोत्साहन दिलं तर हे नक्कीच आपल्याला इथं मिरजेचं वैभव निर्माण करतील अशा पद्धतीनं हे झालेलं आहे. आणि मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की त्या काळात इतक्या अडचणी असून सुद्धा आमच्या बुजुर्गांनी ही कला त्या ठिकाणी निर्माण केली, पुढं ती जोपासली आणि पुढच्या त्यांच्या 4-5 पिढ्यांनी ही कला जिवंत ठेवली.
मिरजेमध्ये आपण पाहिलं तर ह्या आपल्या रोडवरती जागोजागी वाद्य निर्मितीची शॉप्स आपल्याला दिसतात किंवा कलाकार तिथं वाद्य निर्मिती करत असतात आपण असं म्हणू शकू. तर ही जी सगळी मंडळी आहेत यांचं मूळ जे आहे ते मूळ तिथून सुरुवात झालेलं आहे की ही वेगळी वेगळी मंडळी?
नाही नाही नाही, हे सुरुवात जे झालेलं आहे त्याच्यानंतर मग चार वेगवेगळी म्हणजे खानदान घराणी झाली.
बर.
एकाच घराण्यातनं चार घराणे निर्माण झाली.
बर.
त्या एका घराण्याचं मी प्रतिनिधित्व करतो.
बर.
पण मला असं म्हणायचं की ह्याच्यापेक्षा सुद्धा ज्यांनी या गोष्टीसाठी अविरत कष्ट घेतले आणि इतक्या अनंत अडचणीवर मात करून, म्हणजे त्या काळात भोपळे मिळत नव्हते तर जैन साधू या ठिकाणी आले की त्यांच्याकडचे ज्या पाणी पिण्यासाठी ज्या भोपळ्याचा जे वापर ते करत होते ते भोपळे घेऊन वाद्य बनवण्याचा प्रयत्न केला.
हां. बर बर
किंवा त्या त्या काळी मग पॉलिश वगैरे नव्हतं तर पाण्याचा विडा कुटून त्यापासून पॉलिश करून, किंवा तारा नव्हत्या तर तारा ओढून म्हणजे पोलादपासून बनवून तारा, म्हणजे सगळ्या अशा अनंत गोष्टी अडचणीतून त्यांनी वाट काढली आणि ही कला जिवंत ठेवली.
बरोबर. बरोबर. म्हणजे आता आपण म्हणतो की कोणताही भोपळा घेतला, कोणतीही तार घेतली तर काय त्यातनं स्वर निघत नाहीत ना, तर ती स्वर निर्मितीची जी कला आहे ती त्यांच्याकडे कुठून आली?
नाही, हे बघा, त्या काळामध्ये मिरजेला भूषण असलेले पंडित विष्णू दिगंबर पलुसकर किंवा प्राध्यापक BR Deodhar, Pandit Vinayakbaba Patwardhan, Padma Vibhushan, मिरजेचे एकमेव पद्मविभूषण असलेले विनायकराव पटवर्धन किंवा निळकंठबुवा जंगम किंवा अगदी म्हणजे आपल्याला सर्वांनाच परिचित असलेले उस्ताद संगीतरत्न अब्दुल करीम खां ही मंडळी मिरजेच्या वास्तव्यात होती. त्यामुळं तंबोरा किंवा वाद्य कसं बनवावं आणि कसं पाहिजे याचं मार्गदर्शन विशेष करून अब्दुल करीम खासाहेबांनी या आमच्या मंडळीने दिलं.
हां, ते त्यांना सगळ्यांना दिलं. अरे वा वा वा.
इतर अनेकांचं सहकार्य लाभलं. त्यामुळं मिरजेचा तंबोरा किंवा मिरजेची वाद्य अत्यंत सुरेल झाली आणि त्यांना संगीताची जोड पण मिळाली. हे आमचं भाग्य.
दोन्हीचा संगम झाला, मग यामुळे हे झालं. आता आपण आपल्याकडे इथं जी मिरजेमध्ये तंतुवाद्य कला आहे किंवा जी वाद्यनिर्मितीची कला आहे, याला मागणी पूर्ण जगातून किंवा देशातून कुठून कुठून असते?
तसं म्हटलं तर संपूर्ण जगामधून याला मागणी आहे. भारतातून आहेच आहे, पण जगाच्या इतर अनेक देशांनी संगीत जिथं जिथं आपल्या पंडित रविशंकरांनी नेलं किंवा अनेक भारतीय संगीत तिथं आपल्यापेक्षा जास्त लोकप्रिय आहे आणि म्हणून म्हणून जी वाद्य लागतात ती मिरजेतूनच तिकडे आपण पाठवतो.
भारतीय संगीत तिकडे इकडे.
त्यात जास्त करून अमेरिका या देशाचा सहभाग आहे.
बर. आपल्या पूर्ण देशामध्ये जे क्लासिकल मधली नावं जी मोठी मोठी आहेत त्यापैकी कुणाची नावं घेता येतील की जे आपल्या इथून वाद्य घेऊन?
अगदी जयपूर अत्रेली घराण्याचे पंडित मल्लिकार्जुन मनसूर किंवा किराणा घराण्याचे गंगूबाई हनगल किंवा मोगूबाई कुर्डीकर, किशोरीताई, भीमसेनजी तर होतेच. अशासारखी जेवढी मोठी जी आपल्याकडं जी संगीत रत्न झाली यांनी आमच्या मिरजेला फार मोठा त्या ठिकाणी वारसा निर्माण केला. कारण मिरजेचीच वाद्य त्यांना लागायची, तंबोरे त्यांचे मिरजेचेच होते त्यांच्याकडं आणि त्यांच्यामुळं आमचं miraj हे खरं म्हणजे
सगळीकडं पंचकृषी म्हणजे जगात सगळीकडं गाजलं.
प्रसिद्ध झालं.
आता ह्याच्यामध्ये जी वाद्य निर्मितीची कला आहे ती तुमच्या घराण्यामध्ये तर तुमच्या पिढीपर्यंत आली आणि तुमच्या पिढीतून तुमच्या चिरंजीवांपर्यंत तुम्ही पोहोचवलीत आणि ते ह्याच्यामध्ये कार्यरत देखील आहेत. पण ह्याच्यामध्ये जी कला आहे, ही संगीत सादर करणं ही एक वेगळी कला आहे, ती शिकून कुणाला पण येऊ शकेल. पण वाद्य निर्मिती करणं ही जी कला आहे, मशीन तयार करणं ही जी कला आहे, त्या कलेचा वारसा आता पुढे जातो आहे का तो थांबतोय काय?
पहिल्यांदा मला असं म्हणायचं आहे की वाद्य बनवताना त्याला बनवणाऱ्या माणसाला कान पाहिजे, त्याला स्वरज्ञानाची गरज आहे.
ज्ञान पाहिजे.
म्हणून माझे वडील उमरसाहेब मिरजकर हे पहिल्यांदा अब्दुल करीम खासाहेबांचा पण त्यांना सहवास लाभला. आणि पुण्यात जेव्हा ते होते तेव्हा सुरेश बाबू मानेसारखी ही आमची अब्दुल करीम खासाहेबांचीच सगळी शिष्य किंवा त्यांचे चिरंजीव अशासारखे, म्हणजे उस्ताद अहमद जान थिरकवासारखी.
हे शिष्य
आणि विशेष म्हणजे घम्मन खां म्हणून शोभा गोल्टनचे जे गुरु होते ते माझ्या वडिलांचे गुरु. म्हणजे ठुमरी, दादरा, गझल इत्यादी उपशास्त्रीय प्रकाराच्या ह्याच्यामधले माझे वडील हे गात होते. हार्मोनियमची संगत चांगली करायचे. हिराबाई पडवंदकरांच्या बरोबर अनेक वेळा त्यांनी संगीत साथ केलेली आहे. तर वाद्य बनवायला संगीताचं कान लागतो हे त्यांनी आम्हाला पहिल्यांदा शिकवलं. मला जेव्हा मी शाळा सोडून जेव्हा येतो तेव्हा मी दुकानामध्ये हे सगळं मी करत होतो. तर बाबा मला म्हणायचे की हे तू काही करू नकोस, हे करायला माणसं मिळतील, पण सतार किंवा तंबोरा याची ट्युनिंग किंवा जवारी काढणं हा जो भाग आहे त्याच्यासाठी तुला सतार शिकायला लागेल. आणि सुरुवातीचे एक 15-20 राग झाल्यानंतर मला थोडंसं स्वरज्ञान झाल्यानंतर मग मला सांगितलं की आता आपण सतार किंवा तंबोरा किंवा हार्मोनियम याचं ट्युनिंग करण्यासाठी ह्या गोष्टीची गरज आहे की आपला स्वतःला स्वराची समज पाहिजे. आणि या दृष्टिकोनातून मी म्हणजे थोडंसं वाजवायला लागलो. शाळेत तर वाजव गॅदरिंगला आमचा नेहमीच दरवर्षी कार्यक्रम ठरलेला असे. पण त्यांचा आग्रह म्हणजे माझ्या वडिलांचा आग्रह होता की आपल्याला वाद्य बनवायचे असतील तर आपल्याला स्वतःला स्वर कळला पाहिजे. आणि म्हणून मी माझ्यापर्यंत म्हणजे जेव्हा आलं, पण आता त्याच्यासाठी त्याच्या पुढची पिढी मला म्हणजे माझी मुलं, मी माझ्या दोन्ही मुलांना शिवाजी विद्यापीठाचा इन्स्ट्रुमेंटल म्युझिकचा डिप्लोमा करायला लावला. मी स्वतः त्यांना शिकवलंच, पण सांगलीला असलेल्या आकाशवाणीचे स्टाफ आर्टिस्ट रफिक नदाफ म्हणून जे हो त्यांच्याकडे सुद्धा मी त्यांना सुरुवातीला शिक्षण घ्यायला लावलं. आणि आता ते उस्ताद शाहिद परवेज यांच्याकडे सुद्धा माझा मुलगा शिकतो. पण ह्या गोष्टीसाठी म्हणजे आमचा आग्रह आहे, माझ्या वडिलांचा जसा आग्रह होता तसा आमचाही आग्रह आहे सगळ्यांचा की वाद्य बनवायचे असतील तर आपल्याला स्वरांची समज यायला पाहिजे. पण झाले कसं की मागणी आहे मार्केटिंगची, आता आज गरज नाही आहे, परंतु जितक्या प्रमाणामध्ये ही वाद्य बनायला हवीत तितक्या प्रमाणात बनत नाहीत. त्याचं एकमेव कारण आहे कारागिरांची टंचाई. दिवसेंदिवस कारागीर कमी होत चाललेत आणि त्यामुळं वाद्य बनवणं आता पूर्वीसारखं सोपं राहिलेलं नाही. कारागीर वाढवण्यासाठी काय प्रयत्न करायला पाहिजे याच्या दृष्टीने आम्ही जे प्रयत्न करतो त्याच्यामध्ये मुख्य मुद्दा असा आहे की कारागिरांचं प्रशिक्षण, कारागिरांच्यासाठी दोन्ही बाबतीत, एकीकडे संगीताचं पण त्यांनी शिक्षण घ्यावं आणि दुसरीकडे वाद्य पण बनवण्याचं शिक्षण घ्यावं.
बरोबर.
अशा पद्धतीचे आमचे प्रयत्न आहेत. आणि त्याच्याकरता 2017 साली महाराष्ट्र शासनानं आम्हाला Miraj musical instrument cluster या संस्थेची स्थापना करण्यास भाग पाडलं.
मी त्याच्याच विषयी बोलणार होतो तुम्हाला. आता तुमचं हे miraj म्युझिकल क्लस्टर जे आहे, तर याच्या माध्यमातून तुम्ही अनेक गोष्टी करण्यास इच्छुक आहात, आपली चर्चा देखील झालेली आहे. तर सर्व लोकांना कळण्याच्या दृष्टीनं, म्हणजे म्युझिकल काही क्षेत्रामध्ये किंवा वाद्याच्या काही क्षेत्रातल्या लोकांना हे साधारण माहिती असेल की काहीतरी मिरजेमध्ये क्लस्टर होत आहे, तर ह्याचं नेमकं स्वरूप काय आहे किंवा ह्याचा तुमचा उद्देश काय आहे आणि ह्याचं कुठल्या टप्प्यापर्यंत काम आलेलं आहे?
आमचा उद्देश असा आहे की मिरजेतली ही कला आपल्याला जर जिवंत ठेवायची असेल आणि ती वाढवायची असेल तर काळानुसार याच्यामध्ये आधुनिकीकरण आलं पाहिजे.
बरोबर.
कारण पारंपरिकरित्या आम्ही हे करत आलो, हातानं करत आलो, पण आपल्याला हे जर पुढे न्यायचं असेल तर काळाबरोबर आपण चाललं पाहिजे.
बरोबर.
आणि त्याकरता आपल्याला आपल्या प्रचलित कामामध्ये बदल केला पाहिजे.
अनेक गोष्टी काळाबरोबर मशिनरीमध्ये आल्याच की पूर्वीपासून.
आणि खूप गोष्टी आलेल्या आहेत, खूप गोष्टी याच्यामध्ये आलेल्या आहेत.
हो.
तर आपण सुद्धा याच्यामध्ये जिथे गरज नाही आहे तिथं आपण म्हणजे जिथं मॅन्युअल करायला हरकत नाही, पण जिथं गरज आहे की बाबा लाकूड काम आपल्याला आपण जर मशीनवर करू शकू, म्हणजे दांडी, तबकडी हा भाग मशीनवर करू शकतो, तर का करायचं नाही असा आमचा प्रश्न आहे.
मॅन्युअल करायला हरकत. हा. बरोबर.
म्हणजे मला काय म्हणायचं आहे की काळानुसार आपण जर बदललो नाही तर आपण आहे त्याच पद्धतीने जर गेलो तर आपण आपलं अस्तित्व संपून जाईल.
संपून जाईल.
ते संपून जाऊ नये आणि हे आपल्याला पुढे न्यायचं असेल तर आपल्याला आपल्या कामाच्या पद्धतीत बदल करायला लागतील. आणि आधुनिकीकरण का नको असा माझा स्पष्टपणे हा प्रश्न आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
कारण आधुनिकीकरण केल्याशिवाय आपण पुढे जाणार नाही, आपल्याला पुढे जायचं आहे आणि हे टिकवायचं आहे.
जाणार.
तर त्याच्या दृष्टीनं मग ह्या संस्थेची स्थापना miraj म्युझिकल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर.
बरोबर. याच्यामध्ये आता तुमचे जी मंडळी म्युझिकल इन्स्ट्रुमेंट बनवणारी आहेत, हे सगळे मेंबर आहेत का काही विशिष्ट लोक याच्यामध्ये?
नाही नाही, हे आहे आमच्या मिरजेच्या सगळ्यांच्यासाठी आहे.
हा.
जितके म्हणून सतार मेकर म्हणून आहेत त्या सगळ्यांना याच्यात आम्ही सामावून घेतलेलं आहे.
हा. बर.
आणि सगळ्यांच्या म्हणजे कॉमन फॅसिलिटी सेंटर म्हणूनच या गोष्टीचे आम्ही बघतो आणि वास्तविक सगळ्यांनी याचा लाभ घेतला पाहिजे.
बघता आहात आपण. बरं.
आता पहिल्या टप्प्यामधली 70 लाखाची मशिनरी आलेली आहे, त्याच्यावर आम्ही
अच्छा. ही म्हणजे मशिनरी म्हणजे ही इन्स्ट्रुमेंटचे काही पार्ट बनवणे
काही पार्ट असं होणार नाही की भोपळा त्या मशीनमध्ये घातला आणि सतार तयार झाली, असं होणार नाहीये.
असं नाही होणार. बरोबर.
जे पार्ट्स होतात त्या पार्ट वरील पद्धतीनंच आपल्याला म्हणजे काही पार्ट्स होणार ते आपल्या असेंब्लिंग करायला माणसं लागणार. असं काही होणार नाही की बाबा रोजगार बढेल,
ट्युनिंग करायलाही माणसं लागणारच की.
नाही, ते त्याच्यासाठी तर संगीत शिकायला लागेल असं म्हणतो ना.
हा, बरोबर.
मला काय म्हणायचं आहे, दोन्ही गोष्टी ह्या एकमेकाशी जुळलेल्या आहेत, पूरक आहेत एकमेकाला.
जुळवा हा.
त्यामुळे संगीताचं पण प्रशिक्षण आणि वाद्य बनवण्याचं पण प्रशिक्षण असं एका ठिकाणी व्हायला पाहिजे आणि त्याच्याकरता आमची धडपड आहे. आणि हे समजून घेण्याची गरज आहे की बाळासाहेब मिरजकर आणि त्यांची मुलं हे कशासाठी धडपडतायत की भारतीय हिंदुस्थानी संगीत, जे हिंदुस्थानी संगीत अभिजात संगीत आहे ते जर आपल्याला, तर त्याच्यासाठी आपल्याला काय करता येईल? नुसतं आम्ही वाद्य बनवायची आणि आमचं उदरनिर्वाह करायचं हे आमच्या मनाला बुद्धीला पटत नाही आहे.
नाही राहणार.
आम्ही आमच्या दृष्टीनं आमच्या वाडवडिलांनी आम्हाला जे शिकवलंय,
कारण पूर्वी, हा तेच मी म्हणणार होतो की पूर्वीच्या लोकांनी जी कला पुढे प्रवाहित राहावी आणि हे नाव राहावं म्हणून सोडली, तो कुठेतरी खुंटणार प्रवाह या अशा पद्धती.
हा नाही, आम्ही गप्प बसणार नाही, आम्ही धडपड आमची चालूच राहणार.
बरं.
आता आज आम्हाला गरज आहे की आमची आता आमची इमारतीचं बांधकाम आमचं रखडलेलं आहे. स्पष्टच सांगतो, पैशाअभावी आम्ही इथं थांबून राहिलो. काही काम आमचं म्हणजे फाउंडेशनचं वगैरे झालेलं आहे, पण इमारत आम्ही बांधायची आहे म्हणजे समाजाला स्वनिधी म्हणून बांधलं तर आमचे काही 1 कोटी 4 लाख वगैरे आमचं हा हा तर आम्हाला समाजानं मदत करावी, निरनिराळ्या संस्थांनी आम्हाला या ठिकाणी मदत करावी, अशा प्रकारचं आव्हान आम्हाला करायची वेळ आलेली आहे.
नाही आहे, बरोबर नाही नसणारच आहे, कोणाचं कोणाचं असणार आहे एवढं.
कारण हे संपूर्ण समाजासाठी आम्ही करतोय, हे आमचं वैयक्तिक नाही. आम्ही जे काही करतोय हे संपूर्ण समाजाचे, आम्ही काही समाजाचं जे देणं लागतो त्यातून हे उतराई होण्याचे आमचे प्रयत्न आहेत.
देणं लागतं.
आता मला सांगा, पुढचा विषय मी सांगतो की मिरजेमधले जे दोन मोठे संगीत महोत्सव आहेत तेही आम्हीच करतो. मिरजेची संगीत परंपरा एवढी मोठी आहे, कुणी चालवले ते जरा सांगा. दर्ग्यातला संगीत महोत्सव असो, अब्दुल करीम का पुण्यतिथी असो 3 रात्रीची, मिरजेतल्या अंबाबाई मंदिरातला 9 दिवसाचा शास्त्रीय संगीत महोत्सव असो, तो आम्हीच करतोय. म्हणजे मिरजेची परंपरा ही जिवंत ठेवायचं काम कित्येक अडचणी असून सुद्धा आम्ही चालवलेलं. आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत नाही त्या दोन्ही संस्थांना नाही, दर्ग्यातली असू दे किंवा हे असू दे. तसंच हा इथं पण हा प्रयत्न झालेला आहे की इथं आमचं बळ अपुरं पडतंय, समाजानं आम्हाला मदत करावी. ती कशा स्वरूपात करावी हे पण मी तुम्हाला सांगतो.
बरं,
आम्हाला हातात पैसे नकोत, स्पष्ट सांगतो. आम्हाला पैशाची मदत करा असं म्हणत नाही.
बरोबर,
आम्हाला जे लागेल ते मटेरियल द्या ना तुम्ही.
ते मटेरियल द्या.
त्याच्याकरता तुम्ही जे म्हणाल. आणि हे पण सांगतो की कुणी असं म्हणत असेल की माझ्या वाडवडिलांचं नाव लागलं पाहिजे, आमची तयारी आहे.
बरोबर, कोणाची इच्छा असेल तर तसंही
कोणाची इच्छा असेल की बाबा आमच्या वडिलांचं म्हणजे आमच्या बुजुर्गाचं नाव लावा, आमची तयारी आहे, पण हे झालं पाहिजे.
बरोबर.
आणि याच्याकरता माझं हे म्हणजे नम्रपणे आवाहन आहे की हे जे काही प्रयत्न चाललेत याच्याकरता आम्हाला समाजानं मदत करावी.
याच्यामध्ये miraj नगरी केवळ संगीत नगरी आहे म्हणून आपण कॉलर ताट करून सांगण्याच्यासाठी नाही आहे, तर त्याच्या मागं अनेक लोकांचे पूर्वपासूनचे कष्ट आहेत. परंतु या कष्टाला आता एक वेगळा प्रयोग करण्याचं काम बाळासाहेब मिरजकर आणि त्यांचे जे सहकारी आहेत ते या ठिकाणी करतायत.
आणि त्याला ते जे क्लस्टर आहे, आज जर उभं राहिलं क्लस्टर तर सांगलीमध्ये बघण्यासारखी ठिकाणे कोणती आहेत याच्यामध्ये हे क्लस्टर येऊ शकतं. अनेक लोक याला भेट देऊ शकतात मोठी मोठी, की ज्या ठिकाणी वाद्य निर्मिती केली जाते, वाद्य निर्मिती कशी करायची ती शिकवलं जातं, शास्त्रीय संगीत शिकवलं जातं. तर या उपक्रमाला मेड इन सांगलीच्या वतीनं मी सगळ्यांना आवाहन करतो, कळकळीचं आवाहन करतो की याला आपला फुल ना फुलाची पाकळी म्हणून जर हातभार लागला तर लवकरात लवकर ते उभं राहील आणि लवकरात लवकर मिरजेचं नाव अजूनही जगभरामध्ये रोशन व्हायला मदत होईल. मेड इन सांगलीचा हा पॉडकास्ट बघितला त्याबद्दल बाळासाहेब मिरजकरांच्या वतीनं आणि मेड इन सांगलीच्या वतीनं सगळ्यांचे आभार. धन्यवाद.